श्री swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे सर्वांचे आपल्या swami samarth Marathi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच यावो. तुमची सर्व स्वप्ने लवकर पूर्ण व्हावो ही स्वामी चरणी प्रार्थना करतो. चला तर मग पाहूया आज स्वामींचा काय आहे संदेश. बाळा, तुम्ही आमचे खूप लाडके भक्त आहात. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर असतो, कारण तुमचे आमच्या कर्मांकडे खूप लक्ष असते. तुम्ही आमची कर्म नेहमी चांगलेच करण्याचा प्रयत्न करत असता. जरी कधी तुमच्याकडून चुकूनसुद्धा वाईट कर्म झाले किंवा कोणाचेही मन जरी तुमच्यामुळे दुखावले गेले तर त्या गोष्टींचा अपराधीपणा तुमच्या मनाला सतावत असतो. तुम्हाला खूप अपराधीपणासारखे वाटत राहते. जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीची माफी मागत नाही तोपर्यंत तुमचे मन खूप दुःखी राहत असते. बाळा, तुझा प्रामाणिकपणा आमच्या मनाला खूप भावतो, त्यामुळे तुझे स्थान हे आमच्या हृदयात आहे. असे हे नेहमी तुझ्या कानावर लक्ष ठेवत राहा. नेहमी तुझे कर्म हे चांगलेच तुम्ही करा, तुझे सर्व चांगलेच होईल. बाळा, तुझ्या मनात तुम्ही एखादे काम करण्याची योजना आता किंवा ते काम करताना तुमच्या मनात खूप शंका कुशंका येत असतात. तुम्ही तुमच्या कामावर, तुमच्या स्वतःच्या प्रयत्नावर खूप संशय घेत असता. तुम्ही तुमच्या मनात विचार करत असता की तुम्हाला यश मिळेल की नाही, तुमचे ते काम पूर्ण होईल की नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे संशय असतो तिथे ते काम कधीच पूर्ण होत नसते. कारण कोणत्याही कामाचा किंवा कोणत्याही नात्यांचा पाया हा विश्वास असतो. जिथे विश्वासाची जागा विश्वासाने घेतली तिथे पराजय हा निश्चितच नसतो. आणि जिथे कितीही अवघड काम असू दे, पण मनात जर पूर्ण विश्वास असेल तर ते काम यशस्वी हे नक्की होते. ही आहे विश्वासाची ताकद. म्हणून कधी तुमच्या मनात शंका.